आणि पहिलीचं पुस्तक आहे, त्यामुळे पाहून घेतो काय होतं. पहिलीत शिकलो होतो आपण, तेच होतं का? म्हणजे कमळ छगन कमळ बघ वगैरे आहे का बघून घेतो.
पण तुम्हाला कदाचित चुकल्यासारखं वाटत असेल की आज कोणी विचारलं नाही आपल्याला की होडी घातली होती, कसे गेले होते, कोणाला भेटले होते. <laughs> त्यामुळे आम्ही एक छोटीशी गंमत तुमच्या हातात एक पुस्तक देणार आहोत. ते पुस्तक बघून मला तुमच्या मनातली, तुमच्या बालपणीची भावना जाणून घ्यायची आहे.
वा, मला असं वाटतं की हे पुस्तक पाहिल्यानंतर प्रत्येकाला आपलं बालपण देखील आठवतं आणि खरं आपल्याला ज्ञान जे मिळालं ते या बालभारतीमुळेच मिळालेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे आणि आजही आजच्याही पिढीला बालभारतीच त्या ठिकाणी ज्ञान देत आहे. त्यामुळे मला हे पुस्तक हातामध्ये घेऊन खूप चांगलं वाटलं आणि पहिलीचं पुस्तक आहे, त्यामुळे पाहून घेतो काय होतं. पहिलीत शिकलो होतो आपण, तेच होतं का? म्हणजे कमळ छगन कमळ बघ वगैरे आहे का बघून घेतो. तेच आहे.
खूप जुनी योजना होती.
हा, किती जुनी योजना होती बघा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.